सोयाबीनचं मात्र ही लई शेळ्या. थांबा थांबा, मी येते. थांबा थांबा, आलेच काठी घेऊन. लई खाण्यासाठी. थांबा, त्यांनी मारल्याशिवाय नाही.
हा हा हा.
तुम्हाला एवढं सुद्धा हाणू वाटत नाही, त्यानेच तुम्हाला सळत येते. लई जास्त टाकलं का नाही? ह्या लाक्या शिड्या किती महिने झाले हो साहेब? हं? गुळी पेंड का गुळ सगळेच खाते. तर ह्या लाक्या शिडीला किती महिने झाले म्हणलं? 3 महिने झाले असतील. असं का? काय नाही, मिक्स करायला उलट. हो.
काय नाही तर खाते.
उगं पळापळी करते तर.
येत ना जरा जाते तिकडे.
खाऊ दे. उगं पळपळ करते नुसती.
हे बरोबर जरा
खाणं नाही ना करणं नाही, पण ती तीन ठिकाणी टाकलंय ना आता, इथं तिकडं.
हा.
खावं ना, इकडून तिकडं, तिकडून इकडं. लाखी शेळी गपचूप आपली एकटी एकटी खाती.
हा, तिथं पोत नाहीत का बारके?
काय टाकायचं? एका ठिकाणी येले आता इकडे टाकलेलं आहे की.
हट. हट.
एक एक बसून खायले. पसरा जरा.
व गडबड गडबड मारामारी करणं होणार असं उपाशी राहते बघा. हे बघा, ही शांत शिळी आहे, तर ही लांब उभारली, हिला काही मारामारी करणं होत नाही म्हणून हिला काही खायला भेटत नाही. <laughs>
थेर.
लाडू पाठीमागे गेली का तिकडे दादासोबत? माणूस जिकडे जाईल तिकडे जाते ती पिली. तुम्हाला कोंबड्याचे पिल्ले दाखवते. पिल्ले राहिले नाहीत आता, ती 2 महिन्याचे होऊन, 2 महिन्याचे 2 तारखेला होतेत का? होऊन गेले असतील का? काय सगळे दिवस सारखे होऊन गेले का राहिले काय लक्ष बी नाही. हॉटेल वेस्टेज टाकले आणखी उरले, कारण कोंबड्या खूप कमी झाल्यात ना, थोडंसंच टाकतो तिकडं, लई जास्त टाकत नाही, ते तसंच राहायला लागले म्हणून मध्ये टाकतो. ती ह्यांच्यापेक्षा लहान कोंबड्या आहेत ना त्यांना एवढं भरून आलं होतं आज वेस्टेज, पूर्ण भरून आलं होतं. तर हे असं राहायला लागले, थोडंसं राहतंय. उद्या सकाळी मग कोंबड्या सोडल्या की खात्यात. हे बघ कसा रोग पडला या झाडावर, काय झालं केला वाळून जाईल. ही जरा बरं आहे, पण त्याचे बी शेंडे असे जळायला लागले. तर मला वाटतं उन्हानं जळायलेत काय की, तिथं असंच झालं होतं म्हणून ती पण कट केलं, म्हणलं फुटल, काय फुटना. हिरवं आहे ही मध्ये, फुटं नाही.
काय करायला आम्ही आता ह्या 2-4 दिवसानं आधीच भरडा वलवायलोत ह्यांचा कोंबड्यांचा, आणि इकडून काढायच्या बाहेर कोंबड्या आणि ते पलीकडला लावून टाकायचा दरवाजा, पलीकडच्या साईडने एक दरवाजा ती लावून टाकायचा आणि ही उघडायचा. ह्याच्यात असं 3 ठिकाणी भरडा ठेवायचा. त्याच्यामुळं म्हणजे दुपारीच केलं तरी जमायला, संध्याकाळी खूप कामं असतील आणि एकाच वेळी सगळे काम करणं शक्य होत नाही. ह्या पण कोंबड्या आपल्या वर चढून बसायला लागल्यात बघा अशा. तर खाणं झालं इथं वेस्टेज खूप जास्त टाकलं होतं रणवीरनं, म्हणजे 25%च तिकडं टाकतो आम्ही, बाकीचं इथं टाकण्यात येईल. असे छान झालेत आता ही पिल्ले बी. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.